गुन्हा दाखल झाल्यानंतर फरार झालेला पुण्यातील उद्योजक विशाल अग्रवालला पोलिसांनी अटक केली आहे. विशालसोबत ड्रायव्हर आणि आणखी एका व्यक्तीलाही छत्रपती संभाजीनगरमधून अटक. कल्याणीनगरमध्ये घडलेल्या अपघातातील आलिशान पोर्शे कार विना नोंदणी रस्त्यावर धावत असल्याची धक्कादायक माहिती समोर. बंगळुरूमध्ये तात्पुरती नोंदणी करून ही कार पुण्यात आणण्यात आली होती. कल्याणीनगरमध्ये झालेल्या अपघाताशी आपला कोणताही संबंध नसताना नाव जोडणं चुकीचं आणि बदनामकारक, पोलिसांवर कोणताही दबाव आणला नाही, सुनील टिंगरे यांचं स्पष्टीकरण. सुज्ञ नागरिक या अपप्रचाराला बळी पडणार नाही असा विश्वास, टिंगरे यांची एक्सवर पोस्ट. महाराष्ट्रात सुमारे चोपन्न पूर्णांक तेहतीस टक्के मतदानाची नोंद, सर्वाधिक शहात्तर पूर्णांक पाच टक्के मतदान पश्चिम बंगालमध्ये, बिहारमध्ये चोपन्न पूर्णांक पंच्याऐंशी टक्के, जम्मू काश्मीरमध्ये अठ्ठावन्न पूर्णांक सतरा टक्के, झारखंडमध्ये त्रेसष्ट पूर्णांक नऊ टक्के, ओरिशामध्ये एकोणसत्तर पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के, उत्तर प्रदेशात सत्तावन्न पूर्णांक एकोणऐंशी टक्के आणि लडाखमध्ये एकोणसत्तर पूर्णांक बासष्ट टक्के मतदानाची नोंद. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यातही मतदानाची टक्केवारी कमी, ठाण्यात एकोणपन्नास पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के मतदान झालंय. महाराष्ट्रामध्ये पाचव्या टप्प्यात कल्याण मतदारसंघात सर्वात कमी सत्तेचाळीस पूर्णांक आठ टक्के मतदान, तर पालघरमध्ये सर्वाधिक त्रेसष्ट पूर्णांक एक्क्याण्णव टक्के मतदान. कल्याण हा खासदार श्रीकांत शिंदेंचा मतदारसंघ आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघातील मतदारांची नावं गहाळ होण्याचा प्रकार, मतदार यादीतून नावं गहाळ झालेल्यांची माहिती गोळा करून कोर्टात याचिका दाखल करणार. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये सत्तावन्न पूर्णांक दहा टक्के मतदान. पालघरमध्ये रात्री आठ वाजता नंतरही मतदान केंद्राबाहेर रांगा, ईव्हीएम मशीन संथगतीनं चालत असल्याचा मतदारांचा आरोप. आज दुपारी एक वाजता बारावी बोर्डाचा निकाल जाहीर होणार. विद्यार्थ्यांना वेबसाईटवर निकाल पाहता येईल. यंदा राज्यामध्ये तब्बल चौदा लाख विद्यार्थ्यांनी बारावीची परीक्षा दिली होती. अकरावी प्रवेशासाठी चोवीस मे पासून नोंदणीला सुरुवात. यंदा दोन विशेष फेऱ्या होणार आणि त्यानंतरही विद्यार्थ्यांना प्रवेश न मिळाल्यास विशेष आणि दैनिक गुणवत्ता फेऱ्या होणार. एफ सी एफ एस फेरी होणार नाही. ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सरावासाठी बावीस आणि तेवीस मे हे दोन दिवस.
शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत खासगी शाळातील पंचवीस टक्के राखीव जागांसाठी प्रवेश प्रक्रिया जुन्या पद्धतीनं राबवण्यास सुरुवात. राज्यभरातील पालकांचा प्रक्रियेला मोठा प्रतिसाद. तीन दिवसात त्र्याहत्तर हजाराहून अधिक अर्ज दाखल. देशातील प्रमुख एकशे पन्नास धरणं आणि साठवण तलावांच्या पाणीसाठ्यात यंदा मे महिन्याच्या मध्यातच लक्षणीय घट. सध्या एकूण साठवण क्षमतेच्या केवळ पंचवीस टक्के पाणीसाठा शिल्लक. महाराष्ट्रातील जायकवाडी, मुळा, उजनी, भंडारदरा, माणिकडोह या प्रमुख धरणातील पाणीसाठा खालावला. उजनी धरणात शून्य टक्के उपयुक्त पाणीसाठा. राज्यातील अनेक जिल्ह्यात सध्या पंचेचाळीस दिवस पुरेल इतकाच चारा उपलब्ध. चारा छावण्या सुरू करण्याची सध्या गरज नाही. चारा आयात करण्याचीही गरज नसल्याचं मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं वक्तव्य. मराठवाड्यातील पाणी प्रश्न पाहता आचारसंहितेमध्ये दिलासा द्यावा. दुष्काळी परिस्थितीत काम करण्यासाठी आचारसंहिता शिथिल करावी, अंबादास दानवेंची मागणी. हिंगोलीमध्ये भर उन्हात पाण्यासाठी महिलांची तारेवरची कसरत. हिंगोली शहरालगत असलेल्या अंधारवाडी इथं विहिरीतलं पाणी घेण्यासाठी महिला जीवही धोक्यात घालतायत. नागपूरमध्ये बनावट प्रमाणपत्र बनवून नामांकित शाळांमध्ये आरटीई अंतर्गत प्रवेश करून घेणाऱ्या एकोणीस पालकांविरोधात गुन्हा दाखल. शिक्षण विभागातील विस्तार अधिकाऱ्यांच्या तक्रारीनंतर सीताबर्डी आणि इतर दोन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. वर्ध्यामध्ये तीनशे एक ग्रामपंचायतींच्या प्रशासक नेमणुकीला न्यायालयातून स्थगिती. सरपंच संघटनेनं प्रशासक नियुक्तीला विरोध केला होता. निवडणुका घेण्याची संघटनेची मागणी. सचिन तेंडुलकर यांनी ऑनलाईन रमीची जाहिरात बंद करावी किंवा भारतरत्न पुरस्कार सोडावा, नाहीतर सहा किंवा सात तारखेला तेंडुलकर यांच्या घरासमोर त्यांचा पुतळा जाळणार, बच्चू कडूंचा इशारा. ऑनलाईन रमीच्या व्यसनातून तेंडुलकरांच्या अंगरक्षकानं आत्महत्या केल्याचा कडूंचा आरोप. सिंहगड रस्त्यावरती सिंहगड किल्ल्यावरती जाणाऱ्या वाहनांसाठीचा रस्ता आजपासून गुरुवारपर्यंत दुरुस्तीसाठी बंद ठेवण्यात येणार. मात्र अतकरवाडी मार्गे चालत गडावर जाता येणार. धोकादायक दरडी दुरुस्त करण्यासाठी वनविभागाचा निर्णय. भगवान नृसिंह महाराजांची आज जयंती. यानिमित्त वाशिममध्ये नृसिंह महाराज मंदिर दर्शनासाठी खुलं. संध्याकाळी सात वाजेपर्यंत भाविकांना या मंदिरात दर्शन घेता येईल. बुलढाण्यातील सिंदखेड राजा इथं लखुजी साळवे यांच्या समाधीसमोरच्या उत्खननात पुरातन शिवमंदिर सापडलं. हे तेराव्या शतकातलं यादवकालीन मंदिर असल्याचा दावा. यंदा आषाढी निमित्त संत गजानन महाराजांच्या पालखीचं तेरा जून रोजी शेगाव इथून पंढरपूरकडे प्रस्थान. पंधरा जुलै रोजी पालखी पंढरपूरमध्ये पोहोचणार. वन्यजीवांच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वाचा असलेला भंडाऱ्यातील अंडरपास वाहतुकीसाठी सुरू. गोंदियामध्ये तीन तर भंडाऱ्यामध्ये एक एका अंडरपास पुलाची निर्मिती. राष्ट्रीय महामार्ग आणि भारतीय वन्यजीव संस्थेचा उपक्रम. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती तयार करणाऱ्या कारखान्यांना अहमदनगर महापालिकेची नोटीस. पर्यावरणपूरक मूर्ती तयार कराव्या आणि पीओपी मूर्तीसाठीच्या साहित्याची येत्या तीन दिवसात विल्हेवाट लावावी. साठा आढळल्यास कारवाई करणार, पालिकेचा इशारा.
पद्मश्री शंकरबाबा पापळकर यांची दृष्टी नसलेली मानसकन्या माला एमपीएससी परीक्षेत उत्तीर्ण. मालानं अभ्यासात सातत्य ठेवून I S अधिकारी होण्याचा संकल्प व्यक्त केलाय. अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी मालाचं कौतुक केलंय. नाशिकच्या सटाणा येथील अंबासनमध्ये कांदा चाळीत बिबट्याचे बछडे आढळले. हे बछडे मादीपासून चुकल्याचा अंदाज. वाढलेल्या उकाड्यामुळे नवेगाव नागझिरा प्रकल्पातील टी फोर वाघिणीच्या बछड्यांचा जलविहार. पाण्याच्या टाकीत बसून उन्हापासून स्वतःचा बचाव करणारे बछडे कॅमेऱ्यात रेकॉर्ड. क्षणात झाडावर झेप घेत बिबट्यानं माकडाची शिकार केली. पेंचच्या जंगलातील शिकारीचा व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.